राजूर गावचं पुनर्वसन करावं आणि तालुक्यातील शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते तुकाराम मळेवाडी यांनी शासनाकडे केली आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील राजूर गावासह अन्य गावांना सीना नदीच्या महापुराचा मोठा फटका बसला असून या गावातील घरांचं आणि शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते तुकाराम मळेवाडी यांनी राजूर गावाचं तातडीनं पुनर्वसन करण्याची मागणी केली आहे. सीना नदीला आलेल्या महापुरामुळे संपूर्ण गावात पाणी शिरलं होतं. यामुळं अनेक घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. घरातील पाणी आणि मातीमुळे जीवनावश्यक वस्तू, फर्निचर आणि अन्य साहित्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. तसंच ग्रामपंचायत आणि गावातील शाळेत देखील पाणी शिरल्यानं शैक्षणिक आणि प्रशासकीय कामकाज देखील ठप्प झालं आहे. महापुरामुळे शेतीचं देखील अतोनात नुकसान झालं असून नदीचं पात्र बदलल्यामुळं शेतात वाळू आणि दगड मोठ्या प्रमाणात साचलेत. यामुळं शेतीची कसदार माती वाहून गेल्यानं शेती आता पूर्णपणे नापीक झाली आहे. शेतकऱ्यांचं पीक आणि जमिनीचं झालेलं नुकसान पाहता शासनानं तातडीनं शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं आणि नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी तुकाराम मळेवाडी यांनी यानिमित्त केली आहे. या गंभीर परिस्थितीवर मात करण्यासाठी शासनानं तातडीनं पाऊल उचलून राजूर गावचं पुनर्वसन करावं आणि या गावाचं भविष्य सुरक्षित करावं अशी मागणी देखील मळेवाडी यांनी केली आहे.
राजूर गावामध्ये उजनीचा पाणी आणि कोळेगावचा बंधाराचा पाणी येऊन राजूर गावामध्ये पाणी शिरलं. गाव सगळं पाण्यात गेलं आणि अचानक पाणी आल्यामुळं गावातले सगळे घरदार सगळं पाण्यात गेलं. त्यामुळे गावातल्या लोकांना सरकारनं लवकरात लवकरात पुनर्वसन करा आणि शेतकऱ्यांना जे पीक गेले त्याची नुकसान भरपाई द्या आणि जे जे शेतामधले कसदार जमीन सगळं पाण्यात येऊन गेले त्याची सरकारी हॅल्युशन काढून सरकारने लवकरात लवकर त्याला पंचनामा करून लवकरात लवकर सरकारने त्याची शेतीचा मोबदला द्या आणि जे घर बुडाले त्याची सगळी तातडी तातडी पंचनामा करून सरसकट सगळ्यांना त्याची नुकसान, घरातले सगळे साहित्याचा किराणा धान असू दे, ज्वारी असू दे, सगळं गहू असू दे, सगळे वाहून गेले त्याची पंचनामा करा आणि शेतकऱ्यांना, सगळ्या शेतकऱ्यांना लवकर लवकरात कर्ज माफ करा. राजूर गावचं संपर्क तुटलेला आहे. सिंदखेड बंधारा, राजूर बंधारा आणि हनुमुर्गी बिरनाळा बंधारा चोवीकडं पाण्यानं वेढलं आहे. शेतकरी परिस्थिती असती बिकट झाली. आमचं राजूर गाव सगळं बिरनाळाच्या गावात येऊन बसले. गावात कोणी शिल्लक राहिलं नाही. असली परिस्थिती आली की शेतकऱ्याचे पीक, कांदा, तूर, ऊस हे सगळं पाण्यात गेलेलं आहे. असं वाटायला की शेतकऱ्याला कोणी वाली राहिल्यासारखं नाही. सरकारला विनंती करतो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, कृषी मंत्री, तालुक्याचे आमदार सुभाषबापू देशमुख साहेबांना विनंती करतो, तातडीने ओला दुष्काळ जाहीर करावा, नाहीतर शेतकरी रस्त्यावर येतात आणि आंदोलन पण करतात. तुम्हाला सांगून ठेवतो, जर शेतकऱ्याला न्याय जर मिळाला नाही तर मी आत्महत्या पण करायला तयार आहे.